नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या रानभाज्यांच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज पण आलो शेताकडे. आजची आपली रानभाजी आहे ती बडधा, बडद्याची रानभाजी. तर ती तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुमच्याकडे त्या रानभाजीला काय बोलतात हे पण कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा झाला ते पण नक्की कॉमेंटमध्ये सांगा. त्याची आपण भाजी पण बनवणार, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मित्रांनो, तुम्हाला बडद्याची भाजी दाखवतो मी. अशी ही बडद्याची भाजी एकदम कवळ्या ज्या स्थितीत असते तेव्हा घ्यायची असते, तोडून अशी उपटून घ्यायची आणि याची भाजी बनवणार आपण मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. घरी जाऊन याची भाजी बनवायची. भरपूर सारे भेटलेत आपल्याला, तर घरी जाऊन त्याची भाजी बनवायची आपल्याला. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. असा हा बडदा, तुमच्याकडे याला काय बोलतात नक्की कॉमेंटमध्ये सांगा. अशी पानं असतात, तुमच्याकडे आहे का नाही ते पण सांगा.
तर मित्रांनो, आपण जी बडद्याची आज भाजी आणली ना, ती आपण प्रथम कापून घेऊ आणि मग तिची भाजी बनवणार आहे. तर ते आपण कवळं कवळं जे देठ आणलेत बडद्याची, त्याची प्रथम वरची जी साल आहे मित्रांनो, ती साल काढून घ्यायची अशी सुरीने, पण ती खूप खजवते मित्रांनो. जर ही साल काढली ना तर मग खजवण्याचं प्रमाण जरा कमी होतं. आणि त्यानंतर त्याची आपण भाजी कापून घेणार आहे. हे बघा, वरती साल काढायचं काम चालू आहे सध्या. ती साल काढताना पण काही काही खूप खजवतात, खूप अशी खजवतात मित्रांनो. पण जी गोष्ट जास्त तस्तीने खायला भेटते ना मित्रांनो, ती खूप शरीरासाठी आरोग्यदायी असते, खूप भारी असते मित्रांनो. ही बडद्याची भाजी ना मित्रांनो खूप गुणकारी, खूप अनेक रोगांवरती. हे बघा, असे ते नळे पण कापून घ्यायचे, अशी भाजी पाला पण छोटा छोटा बारीक बारीक कापून घ्यायचा. आणि त्यानंतर मग प्रथम जे आणलेत आपण ते धुवून घ्यायचे असते मित्रांनो, कारण जंगलामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे कीटक ना विषारी कीटक असतात, साप त्याच्यावरती फिरत असतात भाज्यांवरती. त्यामुळे ते तसा पावसाळ्यात पावसाने धुवूनच जातात, तरी पण घरी आणून आपण धुवून मग अशी भाजी कापून घ्यायची मित्रांनो. हे बडदं हे खूप शरीरासाठी उपयुक्त आहे मित्रांनो. हे खाऊनच पूर्वीची माणसं इतके जास्त वर्ष जगत होती मित्रांनो. 100 वर्षे 150 वर्षे लोक पूर्वी जगायची. ते कशामुळे होते? ह्या जंगलातल्या रानभाज्या खाऊनच इतके लोक चांगलं आयुष्य जगत होते मित्रांनो. त्यामुळे ह्या पारंपरिक ज्या रानभाज्यात आपण त्या अवश्य खाल्ल्या पाहिजे मित्रांनो. ह्या वर्षातून एकदाच भेटतात. जो पहिला आठवडा असतो पाणी पडलं पावसाचा, <clears throat> तेव्हाच आपल्याला ही बडद्याची भाजी बघायला मिळेल मित्रांनो. नंतर भेटेल पण ती जास्त निभर झाली असे. कवळी कवळीची भाजी बनवतात मित्रांनो. कवळा जेव्हा सुरावरती निघतो कंदामधून तेव्हा त्याची भाजी बनवतात मित्रांनो. ते ह्या पोझिशनला मित्रांनो, हे बघा मस्तपैकी आपण कापून घेऊ. आपण काय चुलीवर शिजायला त्याला खूप वेळ लागतो, त्याला खूप शिजवावं लागतं. तेवढं आपण आपल्याकडं कुकर आहे, कुकरमध्ये घालणार आहे मित्रांनो.
या बघा, ती भाजी एकदम बारीक बारीक कापली, भरपूर करोटीभर कापली. ती परत पाण्यामध्ये टाकून घेतली. त्याचा खजवचा जो पान आहे ना तो जरा कमी होतो मित्रांनो, अशी आई सांगते. त्यामुळं आपण ती पाण्यामध्ये टाकून पुन्हा एकदा धुवून घेतली मित्रांनो. ती कुकरमध्ये टाकायचं काम चालू आहे आईचं. मग कुकरमध्ये शिजवणार आपण. कुकरमध्ये 5-6 शिट्ट्या झाल्या का एकदम चांगल्या पद्धतीने शिजते मित्रांनो. तशी चुलीवर त्याला खूप वेळ लागतो शिजायला, त्याच्यामुळं आई बोलते कुकरमध्ये घालू आपण. हे बघा, कुकर लावायचं आता आपल्याला. आणि चांगल्या पद्धतीने भाजी कापून घेतली होती आणि भरपूर भाजी आहे मित्रांनो. आणि ती जी आपण आहे ना सुकीने घाट भाजी बनवणार आहे, तर ती घाट भाजी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच रानभाजी असतील, रानमेवा असेल आपला, रानकंद असेल, यांचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो मित्रांनो.
बोंडराचं आहे ना.
बघा, त्या भाजीमध्ये जास्त खजू नये म्हणून बोंडाऱ्याचा पाला आणि आंबाट येरडांगीचा पाला टाकायचा. या बघा, बोंडाऱ्याचा पाला आहे, त्याची पण थोडी थोडी पानं टाकायची, म्हणजे ती खजवत नाही मित्रांनो. हे आंबट पाला असतात ना, त्याच्यामुळं मग ती खजवण्याचं प्रमाण कमी होतं. काही ठिकाणी चिंच पण टाकतात ती, आमच्याकडे हे पाला टाकतात. बोंडारा जो झाड आहे त्याचा पाला टाकीतच. आणि त्याच्यामध्ये ना मित्रांनो आपले कोळी हुळावळे नाही का, कोळी ते टाकतो मित्रांनो थोडेफार. त्याच्यामुळं मग असे विविध प्रकारचे त्याच्यात कडधान्य टाकतात मित्रांनो, जेणेकरून ते खाज कमी व्हावी त्यासाठी.
फोन नाही केला.
खूप खाज होतात मित्रांनो या रानभाज्या आणि खूप भारी लागतात. आणि त्याच्यामध्ये थोडे 2-3 तांबे पाणी शिजण्यासाठी आपण टाकून घेऊ. आणि त्यानंतर मग कुकरला लावू. कुकर झाकण बंद करून जोपर्यंत 5-10 शिट्ट्या होत नाही तोपर्यंत आपण वाट पाहिजे. चांगल्या 5 ते 6 शिट्ट्या एकदम झाल्या तेव्हा भाजी खजवत नाही. जेवढी तुमची भाजी जेवढी चांगली शिजेल ना तेवढी खजवण्याचं प्रमाण कमी होईल मित्रांनो. त्याच्यामुळं शिजवण्याकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे आपण. हे बघा, चांगल्या शिट्ट्या झाल्यात आपल्या.
तर मित्रांनो, तुमच्याकडे अशी रानभाजी आहे का नाही आणि त्याला काय बोलतात ते पण कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओंना मित्रांनो सपोर्ट नक्की करा मित्रांनो, आणि मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल मित्रांनो. हे बघा, आता 6 शिट्ट्या झाल्या होत्या, तर भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे.
ते शिकली.
हा बघा, होळवळे टाकले होते आपण, ते पण बऱ्यापैकी शिजलेत. आता त्याची घाटून आहे ना, आपण घाट भाजी बनवणार आहे.
काय झालं शिकली?
हे बघा, एकदम बारीक बारीक वाटण करून घ्यायची त्या भाजी, म्हणजे घाटून घ्यायची. आणि मग हे बघा, आईने एकदम बारीक बारीक करून घेतली मित्रांनो. तांब्याने घाटायचे काम चालू आहे. हे बघा, एकदम बारीक झाली मित्रांनो. हे बघा, भरपूर अशी भाजी आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. एकदम बारीक अशी घाटून घेतली आईने. त्यानंतर मग त्याच्यात आपण हळद, मीठ, मिरची टाकून मग गरम करणार. त्यानंतर मग त्याला दगडाची फोडणी देणार आहे मित्रांनो. हे बघा, हे टोपात काढून घेतली आपण.
ते करायचं.
त्याच्यात मग जरा हळद टाकायची.
ती चुलीवर ठेवून आणि ते करायची काय तू काय टाकून.
बघा, आईने हळद टाकली 2 चमचे हळद, परत तिखट मिरची. हे बघ, तिखट मिरची 2 चमचे. आमची मिरची भरपूर तिखट आहे, त्याच्यामुळं जास्तच मिरची टाकली आम्ही नाही का. आणि आमच्या घरामध्ये तिखट खायला खूप आवडतं मित्रांनो, त्याच्यामुळं तिखट भरपूर टाकलं आहे आम्ही. त्यानंतर जाड मीठ टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं बनवायची भाजी तेवढं थोडंफार पाणी टाकून ते मिक्स करून मग ते आपल्या चुलीवरती गरम करायला ठेवायचं आहे. हो का, आपला बहुतेक स्वयंपाक चुलीवर असतो मित्रांनो. आपल्याकडं भरपूर मुबलक प्रमाणात लाकडं आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं बरेचसे खेड्यामध्ये मित्रांनो चुलीवर स्वयंपाक असतो. चांगल्यापैकी जाळ करू दिलं, त्यामध्ये जिरा टाकायचे आहे.
जिरे.
त्याच्यात टाकायचं डायरेक्ट.
आणि जेव्हा आपण हे घाट भाजी बनवली, तिला उकळी आली का मग त्याच्यात आपण दगडाची ठिकरी टाकणार आहे.
जिरं टाकून.
हे बघा, बऱ्यापैकी जिरा पण टाकलाय आणि चांगला जाळ केलाय खाली चुलीवर.
एकदम घट्ट अशी भाजी तयार झाली मित्रांनो.
अजून नाही द्यायची तिकडे, अजून उकळी आली.
हे बघा लसूण. आता आपल्याला दगडाची फोडणी देणार आहे मित्रांनो आपण. तर ती फोडणी कशी देतात गावाकडे बऱ्याच जणांना माहीत असेल. आमच्याकडं अशी प्रकारे फोडणी देतात मित्रांनो. कढीपत्ता आपला टाकायचा राहिला तर कढीपत्ता टाकला आणि आपण इथं दगड टाकला आहे चुलीमध्ये, ठिकरी बोलतोय आम्ही त्याला.
हे पागली
चांगला लाल बुंद होऊन देतात त्याला, मग त्याची फोडणी देतात मित्रांनो.
Keshav
हे बघा तो दगड काढतोय आता.
12 महिने होऊन गेलं ते.
हे बघा असं तो दगड काढून एका चमच्यामध्ये ठेवायचा. त्याच्यावर मग आपण ते जिरा, मोहरी आणि लसूण असलं मग त्याच्यावरती तेलाची धार टाकली की मग तो आवाज बघा तुम्ही ऐका मित्रांनो, एकदम भारी आवाज येतो.
गेलं ते डब्यात.
तो जो वास आहे त्याचा, तो वास तर एक नंबर असतो. हे बघा मोहरी टाकली, त्यानंतर तेल टाकायचं. अशी गावाकडे फोडणी दिली जाते मित्रांनो. या फोडणीची चव आहे ना मित्रांनो, खूप भारी चव असते मित्रांनो. वास का आपलं जे आपण वरण बनवतो त्याला चवच त्या फोडणीची चव असते मित्रांनो. दगडाचा रस्सा तुम्ही ऐकला असेल, हा एक प्रकारचा दगडाचा रस्सा. या बघा आवाज ऐका तुम्ही मित्रांनो, एकदम भारी असा आवाज आहे. तर कुठे कुठे मित्रांनो अशा प्रकारची फोडणी दिली जाते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तेव्हा आपली फोडणी देऊन भाजी एकदम भारी अशी भाजी झाली मित्रांनो.
बस.
तर चला तर मित्रांनो आपण आता जेवायला घेऊ. तर या मित्रांनो जेवण करायला. आणि तुमच्याकडे पण अशी घाट भाजी बनवतात का बडद्याची, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तांदळाची भाकर. तर चला तर आपण टेस्ट करून बघू.
खराब नाही.
चला तर मित्रांनो आपण टेस्ट करून बघू. एका पहिलाच घास आपण घेतला मित्रांनो, एक नंबर चव आहे मित्रांनो.
एक नंबर भाजी झाली आणि अशा रानभाजी अवश्य खा मित्रांनो तुम्ही.
खूप सुंदर अशी आईने भाजी बनवली मित्रांनो. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
चला तर मित्रांनो,
आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन मित्रांपर्यंत पोहोचवा मित्रांनो.
बाय बाय, टाटा.
धन्यवाद मित्रांनो.
पाठीमागचे.